महाविकास आघाडीच्या जोरदार मुसंडीचा माकपचा वर्ज निर्धार कॉम्रेड नरसय्या आडम. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना उदंड प्रतिसाद, 65 अर्जदारांचा सहभाग. सोलापूर शहरवासियांना महानगरपालिका प्रशासनाकडून नियमितपणे स्वच्छ पिण्याचे पाणी, उत्तम प्रतीचे रस्ते, प्रकाशमान रस्ते, दिवे तसेच सुरळीत मलनिसरण व्यवस्था उपलब्ध करून देण्याचा ठाम निर्धार महाविकास आघाडीने केला आहे. प्रदूषणमुक्त, पर्यावरणपूरक, स्वच्छ व सुंदर सोलापूर ही सोलापूरकरांची आदर्श संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केले आहे. महानगरपालिका संचलित प्राथमिक व माध्यमिक शाळांचा दर्जा व गुणवत्ता सुधारून शिक्षणाचा अधिकार अधिक सक्षम व अद्ययावत करण्यासाठी ठोस उपाययोजना राबविण्यात येतील. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शहराला प्राणवायू पुरवणारी उद्याने आज गैरप्रवृत्ती अड्डे बनली असून या उद्यानाचे पुनर्निर्माण व सुशोभीकरण करण्यासाठी महाविकास आघाडी सातत्याने पाठपुरावा करणार आहे. युजर चार्जेसच्या नावाखाली हद्दवाढ भागातील नागरिकांची होणारी आर्थिक पिळवणूक थांबवली जाईल. नागरिकांच्या सेवेसाठी असलेली आरोग्य व्यवस्था अत्याधुनिक यंत्रसामग्री, पुरेशी औषधे तसेच वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांसह सक्षम करण्यासाठी प्रशासनाला भाग पाडले जाईल. सोलापूर शहराला जागतिक पर्यटन स्थळाचा दर्जा मिळवून देण्यासाठी तसेच शहरातील ऐतिहासिक वास्तूंना जागतिक ओळख बनवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. बदलत्या सोलापूरला उमलते लोकाभिमुख नेतृत्व देण्याची ही योग्य वेळ असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनांना बळी न पडता खोट्या आश्वासनांना पायदळी तुडवत लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदारांनी मतदानाचा अधिकार बजवावा व महाविकास आघाडीच्या हाती सत्ता द्यावी, असे आवाहन कॉम्रेड आडम मास्तर यांनी केले.
महाविकास आघाडीच्या वतीनं मिळालेले आहे. अजून चार लोकांचा प्रयत्न आपला चालू आहे. 2 दिवसामध्ये तेही मोकळं होईल.
घेऊन या ठिकाणी पोहोचले आणि आज त्यांची मुलाखत या ठिकाणी झालेली आहे. अजून महाविकास आघाडीमध्ये काही आमचे उमेदवार शिल्लक आहेत जे आम्हाला मिळायचे, त्याच्या बाबतीत आज संध्याकाळी 8:30 वाजता महाविकास आघाडीची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये अजून 5 उमेदवार आमचे त्या ठिकाणी मागण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ते आम्हाला मिळतील. कारण काय, मेरिटवर आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागतो. मागच्या वेळी ज्या प्रभागामध्ये आमचा उमेदवार 2 नंबर होते त्याच उमेदवारांना आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागतो. तर अशा पद्धतीने आज या ठिकाणी मुलाखती झालेल्या आहेत आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की जे काही महाविकास आघाडीमध्ये आम्हाला जी कोटा भेटलं आहे आणि जितके आमचे तिकीट आम्हाला भेटले आहेत त्यामधून नक्कीच यावेळी महानगरपालिकामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे 10 नगरसेवक निवडून जातील अशी मला या ठिकाणी खात्री आहे.
म्हणून आज ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांची मुलाखत या ठिकाणी झाली आणि भविष्यकाळामध्ये येणारी महानगरपालिकामध्ये जनतेच्या प्रश्नासंबंधी एक चांगला दबाव तंत्र, दबाव गट त्या ठिकाणी निर्माण होईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी पाऊल उचलत आहोत.
मैं कॉमरेड नसीमा मोहम्मद गौर शेख, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी की राज्य कमिटी सदस्य और जिल्हा सचिव मंडळ सदस्य, अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेची मी राज्याची अध्यक्ष म्हणून मी गेल्या 9 वर्षापासून मी हे काम करते. म्हणजे वयाचे 18 वर्षापासून मी हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये हे कामगार चळवळीमध्ये मी आलेले आहे. दोनदा मी नगरसेवक म्हणून निवडून सुद्धा आलेले आहे. 2017मध्ये थोडे मताने मी हे पडले. तर आज आमची महाविकास आघाडीचे माध्यमातून तर मला तिकीट प्रभाग 14मध्ये मी निवडणूक लढवत आहे.
लाल सलाम. मी कॉम्रेड श्रीनिवास कुरमाय मेत्रे, प्रभाग क्रमांक 13, सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या ठिकाणी महानगरपालिकेस इच्छुक असलेल्या उमेदवारांची मुलाखत घेण्यात आली. त्यासाठी मी प्रभाग 13मधून इच्छुक आहे आणि माझ्या गुरुवर्य कॉम्रेड नरसय्याजी अडम मास्तर साहेब, पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड MH Shaikh sir, आमच्या सोलापूर जिल्ह्याचे सचिव कॉम्रेड युसुफजी मेजर व माजी नगरसेविका कॉम्रेड कामिनीताई अडम यांनी सर्वांनी आमची आज या ठिकाणी मुलाखत घेतली आणि अतिशय चांगल्या वातावरणात मी सर्व माझ्या मतदारांना घेऊन या ठिकाणी पक्षाच्या उमेदवारीसाठी मी या ठिकाणी अर्ज केलेला आहे आणि या ठिकाणी मुलाखत दिली. धन्यवाद.